नमस्कार, welcome to Priti special kitchen. आज आपण बघणार आहोत झटपट आणि सुपर टेस्टी हेल्दी अशी Mango kulfi. मँगोचा सीझन जाण्याच्या पूर्वी म्हटलं चला Mango kulfi करूया आपल्या सर्वांसाठी. अगदी साधी सोपी झटपट होणारी, अगदी कमी साहित्यामध्ये आणि नो फेल रेसिपी आहे. तुम्ही पटकन जाऊन ही रेसिपी करू शकता. अजिबात तुमची रेसिपी आहे ती फेल होणार नाही. अशी super tasty delicious mango kulfi घरच्या घरी करूया. तर कुल्फी मोल्ड तर सगळ्यांकडे असतात, प्लास्टिकचे असतील किंवा ॲल्युमिनियम असतील. आता माझ्याकडे प्लास्टिकचे आहेत, तर तुम्ही हे सुद्धा वापरू शकता. मी डीमार्टमधून घेतलेले. तर सुपर हेल्दी टेस्टी असं Mango kulfi आपण करत आहोत कमी साहित्यामध्ये. आता चला बघूया साहित्याला काय काय लागणार आहे. तर बजेट फ्रेंडली कुल्फी, तर half litre full fat milk घेतलेलं आहे. तर हे म्हशीचं दूध आहे आपल्या मराठी भाषेत म्हटलं तर. आणि हाफ लिटर दूध आहे म्हणजे दोन वाटी दूध आहे. तर एक वाटी मी घेतलं आमरस किंवा मँगोचा पल्प घेतलेला मिक्सरमध्ये फिरून, त्यात साखर नाही आहे, शुगरलेस आहे तो आमरस. आणि इथं घेतला त्याचा अर्धा म्हणजे दीडशे ग्राम खवा. खवा इथं मी किसून घेतलेला आहे, फ्रेश खवा आहे पण किसून घेतलेला आहे, अजिबात गाठी राहता कामा नाही त्यामुळे. आणि इथं मी घेतलेलं आहे मसाला मिल्क केसरचं, एव्हरेस्ट ब्रँडचं घेतलेलं आहे. सहज भेटतं हे कोणत्याही वाहन दुकानामध्ये किंवा म्हणजे किराणा दुकानामध्ये किंवा डीमार्ट जिओ मार्टमध्ये. आता इथं जड तळाचं भांडं कोणतंही ठेवायचं, मी इथं कढई ठेवलेली आहे. तर इथं थोडंसं जड तळाचं ठेवायचं म्हणजे जड बुडाचं म्हणते मी, जे बॉटम हेवी असेल ते. आता दूध करपू नये किंवा खाली लागू नये त्यामुळे अगदी तीन ते चार चमचे किंवा एक अर्धा कप मी इथं पाणी टाकलेलं आहे. आता हे करणं गरजेचं आहे, तुम्हीसुद्धा करा, पाणी ॲड करा बॉटमला. आणि कढई छान तापल्यावरती, भांडं छान तापल्यावरती आपल्याला इथं पाणी ॲड केलेलं आहे. पाणी छान थोडंसं गरम झालं की मग दूध ॲड करायचं आहे. दूध पूर्णपणे मलाई वगैरे सहित घेतलेलं आहे मी इथं half litre full fat milk म्हणजे म्हशीचं दूध कोणतंही घेऊ शकता, पॅकेटमधलं किंवा डेअरीमधलं कोणतंही घ्या. आता ते घेतल्यावरती इथं साखर टाकायची. दूध थोडंसं लुकवॉर्म गरम झालं, थोडंसं गरम झालं की लगेच इथं साखर टाकायची. आता जे आमरस आहे त्याच्यामध्ये अजिबात साखर नाही आहे, त्यामुळे मी इथं चार मोठे चमचे साखर घेतली, म्हणजे एक अर्धी वाटी म्हणा, अर्धी वाटी साखर, अर्धी वाटी खवा आणि एक वाटी आमरस घेतलेला आहे, म्हणजे मँगो पल्प विदाऊट शुगरवाला घेतलेला आहे. तुमच्याकडे ऑलरेडी तयार आमरस असेल, त्याला साखर असेल तर त्यानुसार साखर तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या टेस्टच्या अनुसार. तर चला आता इथं साखर छान विरघळून घ्यायची आहे. आता ही सगळी प्रोसिजर करण्यासाठी आपल्याला मी साखर छान मिक्स करून घेतली दुधामध्ये आणि हे सगळं एक मीडियम गॅसवरती आपल्याला चार मिनटं ठेवायचं आहे. साखर छान विरघळायला पाहिजे दुधामध्ये आणि दूधसुद्धा एक दोन पर्सेंट रिड्यूस होईल, अगदी एक अर्धा कप रिड्यूस होऊ द्या, जास्त नाही, अगदी चार मिनटं. म्हणजे थोडक्यात म्हटलं तर ह्याला दोन उकळी येऊ द्यायची आहे. जर तुम्हाला अर्जंट म्हणजे अगदीच तुम्ही तिथंच उभे आहात, तुम्हाला झटपट करायचे अजून, तर फुल गॅसवरती याला रिड्यूस करा, साखर विरघळू द्या. अगदी तीन ते चार मिनटात हे होऊन जाईल. बट मीडियम फ्लेम ठेवलं तरी तितकाच वेळ लागणार आहे. आणि जर तुम्ही अगदी स्लो फ्लेम केली, तुम्हाला दुसरं काही काम आहे, तर ही सात आठ मिनटं लागतील. आता हे बघा, इथं छान मी इथंच उभी होते, मीडियम फ्लेम केलेली आणि दुधाला छान उकळी आलेली आहे. परत अजून एक तुमच्यासमोर उकळी काढते. उकळी आल्यावरती ह्याच्यामध्ये आपल्याला खवा ॲड करायचा जो आपण किसून ठेवलेला आहे. हे बघा, आता ह्याला उकळी आली, दुसरी उकळी होती ही जी मी तुमच्यासमोर काढली आणि एक ऑफ the camera उकळी आलेली ह्याला. तर कारण की मी मध्ये कॅमेरा बंद केला होता, काय होतं की व्हिडिओ बराचसा मोठा होतो त्यामुळे, तर तितका मोठा व्हिडिओ तुम्हाला आवडणार नाही, बोर होताल त्यामुळे. आता इथं छानपैकी उकळी आल्यावरती दोन, आता इथं आपण ॲड करणार आहोत खवा जो मी किसत आहे, म्हणजे किसून घालायचा आहे अर्धा वाटी खवा. खूप सिम्पल रेशो जसं मी तुम्हाला सांगितलं, हाफ लिटर मिल्क वन वाटी, म्हणजे डेझर्टची वाटी नाही म्हणत, जी आपण वरण वगैरे खातो ती नॉर्मल वाटी आपली, जी अगदी टू फिफ्टी एम एलची असते वाटी. तर त्या वाटीच्या अनुसार मी इथं आमरस घेतलेला आहे, म्हणजे मँगो पल्प घेतलेला आहे आणि त्याचा अर्धा आपल्याला खवा घ्यायचा आहे, म्हणजेच मावा. तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही म्हणू शकता. आता तुम्ही म्हणताल खवा मावा अवेलेबल नसेल तर काय करायचं, तर साधं ह्याच रेशोनी अर्धी वाटी तुम्ही मिल्क पावडर ॲड करा आणि मग त्याला बॉईल होऊ द्या, छानपैकी रिड्यूस होऊ द्या. आता इथं मी ड्रायफ्रूट्स काय कापून घेतलेले आहेत आणि हे ड्रायफ्रूट्स पावडर आहे, म्हणजे ॲक्च्युली इलायची आहे, ज्या केसरसुद्धा आहे, इलायची आहे आणि ड्रायफ्रूटसुद्धा आहे, काही पिस्ता आहे, काही बदामचे बारीक पीस आहे, इलायची आहे, असे बरेचसे ड्रायफ्रूट्स आहे. आता जर आपण अख्खे ड्रायफ्रूट्स टाकले नाही तर तुम्ही ॲड करू शकता, मी सुद्धा ॲड करणार, पण जास्त नका करू, कारण की काय होईल, आपण जास्त टाकायला जातो मग ते सगळे जे ड्रायफ्रूट्स आहे ना ते खाली बसतील मोल्डमध्ये वजनाच्या अनुसार आणि जी कुल्फी आहे ती वरच्यावर राहील, म्हणजे एकूण एक की मिक्स नाही होणार ते, कारण की आपले जे मोल्ड आहे ते स्टँडिंग राहतात ना, त्यामुळे सगळे जे आहे ते केकसारखे खाली बसतील, त्यामुळे तसं करू नका. अगदी बारीक अशी पावडर करायची. ड्रायफ्रूट्स अगर तुम्हाला जास्त टाकायचे आहेत तर जे एकजीव होईल दुधामध्ये. आता इथं मी टाकलेली आहे केसर मसाला मिल्क एव्हरेस्ट ब्रँडचं. आता तुम्ही कोणत्याही ब्रँडचं घेऊ शकता, असं काय मी प्रमोट नाही करत त्या ब्रँडला. आता हे टाकल्यावरती सुद्धा खवा आणि मसाला मिल्कचं टाकल्यावरती सुद्धा, आता ते किती टाकलं तर अगदी छोटा एक चमचा, म्हणजे आपल्या मसाल्यातल्या डब्यातला एक चमचा असतो तो टाकलेला आहे, तुम्ही बघितलं. आता हे सगळं टाकल्यावरती परत ह्याला एक छान उकळी येऊ द्यायची आणि मग ह्याला स्लो गॅसवरती, म्हणजे मीडियम गॅसवरती, स्लो नाही म्हणत मी, मीडियम फ्लेमवरती अजून पाच मिनटं ह्याला उकळू द्यायचं. उकळी अगदी तिसऱ्या मिनटाला आली खव्याच टाकल्यावरती आणि त्याला मी थंड होऊ दिलं, एक उकळी होऊ दिली आणि मग त्याला थंड केलं. आता थंड झाले छानपैकी, मलाई जमली तुम्ही बघितलं. आता इथं मी बारीक पिस्ता आणि काही बदाम कापलेले, पाच सहा बदाम आणि पाच सहा पिस्ता कापलेले बारीक, त्याच्यातून पण मी अगदी अर्धा अर्धा टाकलेले. म्हटलं वरती गार्निश करू हवं तर, पण हे जर खालीच बसलं तर काय मिक्स होणार तर नाही ते, त्यामुळे मी इथं थोडंसं थोडंसं टाकलेलं आहे, म्हणजे ते अगदी मिक्स व्हायला हवं आणि छानपैकी रिड्यूस व्हायला हवं. तर हे बघा, आता हे छानपैकी थंड, परत ह्याला अजून थंड करायचं. हे अजून थोडंसं कोमट आहे, नुसती मलाई साठलेली वरती जमलेली, तर ती मी मोडली आणि परत ह्याला मिक्स केलं आणि हे जे ड्रायफ्रूट्स आहे ते ॲड केले. तुम्ही बघू शकता वाफ अजून येत आहे, लुकवॉर्म नाही, जस्ट ह्याच्यातून वाफ मी काढली मलाई मोडून आणि हे ड्रायफ्रूट्स जे ते मिक्स केले. आत्ता हे थोडंसं गरम दूध आहे, तर हे सगळे जे ड्रायफ्रूट्स आहे ते मी बाजूला ठेवले, रिमेनिंग आपण गार्निशिंगला वापरू. आता हे जे गरम दूध आहे हे पूर्णपणे थंड होते, अगदी थंड, त्यामुळे मलाई ह्याला जमू द्यायची नाही, म्हणून मी मलाई जी आहे ती मोडली मगाशी, दूध थोडंसं गरम असताना. ओके, आता हे पूर्णपणे थंड झालेलं आहे, पूर्ण एकदम कूल डाऊन होऊ द्यायचं याला, फ्रीजमध्ये नका ठेवू, अगदी गरम आहे, गॅसवरती थंड केलं. पूर्ण थंड झाल्यावरती ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला मँगो पल्प किंवा आमरस म्हणू शकता आपण, जे मी मिक्सरमध्ये प्युरी करून घेतलेली आहे. एक वाटी आहे हे. तर चला आता हे छानपैकी मिक्स करून घ्यायची थंड दुधामध्ये. जस्ट मी कढई गॅसवरती ठेवलेली, थंड करण्यासाठी ठेवलेली, त्यामुळे म्हटलं चला ह्याच अँगलनी तुम्हाला आमरस मिक्स करताना सुद्धा दाखवूया. आता हे छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. छान स्टर करायचं आहे, तुम्ही विस्करनी सुद्धा करू शकता, मी चमच्यानेच करत आहे, स्पॅटुलाने. तर हे बघा, छान ह्याला मिक्स करून घेतलं की आत्ता ह्याच्यामध्ये आपल्याला काही ॲड नाही करायचं, कारण की ड्रायफ्रूट, साखर, इलायची पावडर वगैरे सगळं आपण मिक्स केलं. आता ह्याला बस असेंबल करायचं आहे आपल्या कुल्फी मोल्डमध्ये. आता ह्याच्यात माझ्याकडे आहे पाच आहे, एक हरवलं कुठेतरी, तर ठीक आहे, सहा असतील तर तुम्ही सहा घेऊ शकता. मी ट्रेच्या ऐवजी असा बॉक्स घेते, कोणताही डब्बा किंवा ट्रेसुद्धा घेऊ शकता. ह्याला जास्त हलत डुलत नाही किंवा पडत नाही ते, त्यामुळे असं स्टँडिंग एक डब्बा घेतलेला आहे मी, जो फ्रीजर ऑर्गनाइजचाच आहे. ओके, आता मी इथं कढई घेतलेली आहे आणि हे सगळे मोल्ड भरून घेते. पूर्णपणे गार आहे, कारण की अगदी ह्याला मी दोन तास ठेवलं गार करण्यासाठी आणि मग फिल करते. अगदी हे दोन तास पकडून ते सहा तास पकडून फ्रीझरचे आठ तासात आपली कुल्फी तयार होते. तर हे बघा, कुल्फी फिल केली आणि ह्याच्यामध्ये भरली. हलवून भरायची छान. हे बघा, म्हणजे ड्रायफ्रूट्स अगदी खालच्या खाली तळाला बसायला नको, त्यामुळे हलवून भरून घ्यायचे. आता हे सगळे तर भरले, हे बघा जे साईडला असेल ते पुसून घ्यायचं आणि ह्याला असं बंद करून अशाच प्रकारे आपण सगळ्या ज्या कुल्फ्या आहेत ते भरून घेतलेल्या आहेत पाची. तर हे बघा, व्यवस्थित बसलं असं कोणताही डब्बा असेल, गोल असेल किंवा रेक्टँग्युलर असेल त्याच्यातसुद्धा तुम्ही अरेंज करू शकता. आता तुम्ही म्हणताल बाकीचं काय करणार, तर बाकीचं मी तुम्हाला सांगते, अजिबात ह्याच्यावरती आईस होणार नाही. आपले जे आईस्क्रीमचे डबे असतात ना असे, हे खूप कामाला येतात ह्या प्रसंगी. तर हे बघा, जसं आईस्क्रीमला बर्फ जमत नाही तसंच आपल्या या कुल्फीलासुद्धा बर्फ जमणार नाही. आईस क्रिस्टल अजिबात ह्याच्यावरती येणार नाही, बर्फाचं थर येणार नाही थोडक्यात म्हटलं तर. तर चला आता हे बघा, हे पूर्णपणे काढून घ्यायचं. हापूस आंब्याचं गर आहे, वेस्ट कशाला करायचं, खूप महागाचं आहे है ना. आता ह्याला बस टाईट पॅक करायचा. हा डब्बा जो आहे ना पूर्णपणे चौघ्या बाजूने पॅक करायचा, म्हणजे ह्याला बर्फ जमायला नको कुल्फीवरती, अगदी आईस्क्रीमसारखी निघेल. तर आपली आईस्क्रीमसुद्धा रेडी आणि कुल्फीसुद्धा रेडी, ज्याला जे आवडेल ते एन्जॉय करू शकता. तर हे बघा अगदी झाले आता फ्रीझरमध्ये ठेवून पूर्णपणे झाले आठ तास. म्हणजे मी रात्री हा व्हिडिओ शूट करते आता रात्री साधारण दहाला. हे बघा छानपैकी जमलेलं आहे, जसं आपले आईस्क्रीम असतं मँगोची अगदी तसंच आहे की नाही. आणि अर्धा लिटर दुधामध्ये कितीतरी झालं आईस्क्रीमसुद्धा कुल्फीसुद्धा, अजून काय हवं आहे. आणि एक वाटी आमरसामध्ये नाही का. तर चला पटकन जाऊन अशी ही आता कुल्फी आधी काढूया. आईस्क्रीमच्या डब्यात तुम्ही बघितलं अजिबात बर्फ जमलेला नाही. आता कुल्फी बघूया किती इझिली डिमोल्ड होते ही आणि खूप छान टेस्टी झालेली आहे. आता तो म्हणताल इथं चारच आहे, ऑलरेडी एक खाल्लेली आहे घरच्यांनी. तर हे बघा किती इझिली ही कुल्फी निघाली. ग्लासामध्ये पाण्याच्या जस्ट शेक करायचा आणि ही कुल्फी रिमूव्ह करायची. खूप इझिली डिमोल्ड होते आणि खूप टेस्टी डिलिशियस लागते. वरून काय ड्रायफ्रूट्स गार्निश केले आहे मी, लगेच ते चिपकतात सुद्धा, निघत नाही. आणि चला सुपर टेस्टी Mango kulfi जी अगदी रवाळ आहे, म्हणजे अगदीच काय दाणेदार आपण म्हणतो ना तशी, अगदी मार्केटमध्ये भेटते अगदी तशीच ही Mango kulfi आहे. अगदी दाणेदार आणि खूप छान खमंग. खवा नसेल तर तुम्ही मिल्क पावडरचा वापर करा तरीसुद्धा अशीच दाणेदार होणार आहे आणि खूप छान भारी होते. नक्की ट्राय करा. ह्या उन्हाळा जायच्या आधी तुम्ही Mango kulfi करा आणि एन्जॉय करा. खूप टेस्टी डिलिशियस आणि सुपर इझी आहे ही कुल्फी. तर I hope तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल ह्या उन्हाळ्याची, तर लाईक करा, शेअर करा, जास्त जास्त शेअर करा आपल्या मित्रपरिवारांसोबत. आणि जसं गेल्या वर्षी कुल्फीला तुम्ही भरभरून प्रेम दिलं तसं ह्या वर्षीसुद्धा द्या. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. सगळं करणं निःशुल्क आहे, म्हणजेच फुकट आहे. तर बघायला विसरू नका. आपल्या चॅनलवरच्या भरपूर अशा रेसिपीज आहे ज्या उन्हाळी स्पेशल आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.